बाकी विचारूया त्यांना एक प्रश्न. तर काका, कॉलेज कसं काय वाटतंय तुम्हाला? इंजिनिअरिंग कसं काय होते?
अरे मित्रा, मी पण ती इंजिनिअरिंग केलेली आहे. खूप छान आहे सगळं आहे, व्यवस्थित मॅनेजमेंट चांगलं आहे.
तर मित्रांनो, काकांचं म्हणणं आहे की त्यांनी सुद्धा इंजिनिअरिंग इथूनच केलेली आहे आणि कॉलेज एक नंबर खतरनाक आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार, मेरा नाम है Omraj Randhe आणि सर्वांचं स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, कधी कधी थोडंफार व्हिडिओ बनवणे ना कधीही चांगलं असतं. तर मी आलेलो होतो C S M S college, म्हणजे C S M S S college engineering, Chhatrapati Sambhajinagar. तुम्हाला दाखवतो मी कॉलेज बाहेरच्या साईडनं दाखवतो आणि मध्येही दाखवतो थोडंफार. तर नक्कीच आलतो सहज डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायला, रजिस्ट्रेशन झालेलं होतं. तर बघून घ्या, तुम्हाला दाखवतो. हे आहे हे कॉलेज, भरपूर मोठं आहे. मध्ये रूम वगैरे खूप आहेत आणि ऐ इथे जबरदस्त असं वातावरण आहे. बाजूला कांचनवाडी, कांचनवाडीच्या प्लेसमध्ये हे कॉलेज स्थित आहे. आणि आलो होतो सहज रंधे भैय्या at C S M S S engineering college. पुरा खूप मोठा कॅम्पस वगैरे खूप मोठा आहे. आणि आलो होतो सहजच हिंडायला, म्हणलं चला येऊ घुमून. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे झालं मित्राचं. बाकी तुम्ही बघू शकता कसलं कॉलेज आहे, भारी आहे, ओके आहे. एकदा तुम्हाला मधला टूरही देतो पुन्हा एक मिनटात. चला मित्रांनो, तुम्हाला थोडंसं मध्ये घुमून आणतो. मी तर जाऊन आलो, पुन्हा दाखवतो.
आपण पाचव्या याच्यावर गेलो पाचव्या
<laughs> अरे तुला शरम आता. हे बघा, हे आहे एंट्रन्स.
समोर दिसत त्या
असा झाला माझा एंट्रन्स. हे बघा, इथल्या स्टुडंटनी बनवलेली ही बुग्गी आहे आणि बाकी हे सगळं काय.
प्राईज भेटेल त्यांनी.
आणि इथे चालू आहेत हे व्हिडिओज वगैरे आहेत कॉलेजचे, त्या गाड्यांची. बाकी इकडं कॅबिन वगैरे आहे.
केमिस्ट्री लॅब
केमिस्ट्री लॅब बघू शकता तुम्ही इथली, बघू शकता. इथे एक जाळी मारली आहे, म्हणजे जेणेकरून
अरे कॅम्पस फिरून बाकीचं
जाऊ ना, वरून जर कोणा उडी मारली तर जाळीवर पडावं, त्याच्यामुळं आत्महत्याचा कोशिश इथं कोणी करू शकत नाही. बघू शकता, वरून पडलं तर जाळीवर पडन. बाकी बघा जबरदस्त आहे. या बाजूला लॅब आहे मस्तपैकी, ड्रॉइंग हॉल वगैरे सगळं कॉलेज एकदम बेस्ट आहे. आणि टीचिंगसाठी आपण हे घेणार आहे लवकरच, C S M S S college.
पोराले आपल्याला जमणार पोराला.
जाऊन देत नसेल लिफ्ट.
आजी घंटा आपण आलो. लेडीज हे बघा, रॅगिंगला अतिशय सक्त मनाई आहे. आणि बाकी कॉलेज पण मस्त आहे. तुम्हाला याच्या वरचं आहे कम्प्युटर सेंटर बघा.
सेंटर.
अरे भाई, त्या मॅडम माझ्याकडेच पाहू राहिल्या, जाऊन दे तिकडेच. हे बघा, अशा पद्धतीची ती नेट आहे, तुम्हाला दाखवली ती.
वरचं दाखव.
आणि वर पॅकिंग आहे. रजिस्ट्रेशन हॉल एकूण ते गुगल घेऊ. सूचना फलक, पायथन लँग्वेजचे काही कोड आहेत तर बघा. हे सगळ्यात वरचा एरिया आहे जो की बरा आहे. आणि वर बंद आहे बाई, ऐ ऐ वर बंद आहे. आणि हे बघा, हा आहे वरून नजारा पूर्ण. आणि ती वरती बंद आहे एकदम, बाहेर कोणाला एंट्री नाही दिसत इकडे. हा आहे रंधे भैया. तुम्हाला आता कॅम्पस वगैरे दाखवतो कसं काय दिसतं येईल नजारा. चला तर मग लिफ्ट लिफ्ट का है भैया ये भी इंतजार. कुछ समझा नहीं.
इथं बसायला भारी वाटत.
आता चाललं बाहेर कॅम्पसमध्ये.
काय पाहतो चल घरी.
अजून ही असली कॅम्प, काय म्हणतात ना त्याला, पार्किंग वगैरे आहे. आणि समोर एक्झॅक्टली सेम कॉलेज बनतंय, तुम्ही इकडे बघू शकता. आणि समोर एक्झॅक्टली सेम आहे. हे आहे C S M S S college. एकदम जबरदस्त हिरवळ अशी ना, मला तर नकली झाड वाटू राहिलं भाई हे मधलं. हा इतकं म्हणजे चला मित्रांनो, यांना थोडासा प्रश्न विचारूया,
क्या बात कर रहे हो तुम?
कसं म्हणू का मी?
बाकी विचारूया त्यांना एक प्रश्न. तर काका, कॉलेज कसं काय वाटतंय तुम्हाला, इंजिनिअरिंग कसं काय होती?
अरे मित्रा, मी पण ती इंजिनिअरिंग केलेली आहे, हे खूप छान आहे. सगळं आहे व्यवस्थित, मॅनेजमेंट चांगलं आहे.
तर मित्रांनो, काकांचं म्हणणं आहे की त्यांनी सुद्धा इंजिनिअरिंग इथूनच केलेली आहे आणि कॉलेज एक नंबर खतरनाक आहे. चलो चले मितवा कॅम्पस घुमणे. तर इकडं काय आहे, मेकॅनिकल इंजिनिअरिंग राजर्षी शाहू महाराज. भाई ओकेमध्ये कॅम्पस आहे बघा. तिकडल्या साईडनं हॉस्टेल वगैरे दिसत असेल तुम्हाला, गाड्या वगैरे. हे आहे छोटू, इकडे आहे मोटू. ही बघा मोटू.
भाई ये सब कॅम्प है.
माझ्या
अरे डॉक्टर लोकांना बी हिरवळ दिसून. ये चल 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 इकडे इकडे इकडे.
तू फिरायचं का?
येऊ गोल चक्कर मारून.
बापा,
एसी पेक्षा गार हवा लागली.
इकडून पण रस्ता आहे.
हा ना,
अरे काय भारी इकडं.
मस्त एकदम, एक नंबर आयटम. आपण इकडून आलो होतो पहिले. धपा. ऐ ऐ ऐ, इकडून नाही जाऊन देत ते.
चला
इकडून चालला असं. पण युनिव्हर्सिटी उलटी दाखवू राहिली लोकाला.
इकडून चाललं.
सुरुवात सुरुवातीपासून शेवट दाखवत राहते, आपण शेवटपासून सुरुवात केली.
आपल्याला काय माहिती आता कोणीकडे
कॅम्पस एरिया है भाई साहब. चलिए चल पुढं बघ. मैं गिरा हुआ बंदा जमानीच बलिए.
उद्यान डायरेक्ट.
हर्बल गार्डन, वनौषधी, वनौषधीचं गार्डन आहे जे की तुम्ही घुमू शकता. तिकडे एक माकड बसलेलं आहे, ते बी गेला. इकडे झेरॉक्स लागली तर झेरॉक्स बी आहे.
सरळ रस्ता सरळ आहे का?
हा इकडे ते जायचं.
सरळ आहे का?
बाकी इकडे सगळा कॅम्पस वगैरे आहे. मित्रांनो नमस्कार, मी आलेलो होतो सी एस एम एस कॉलेजला. तर तुम्ही बघितला संपूर्ण हा कॅम्पस वगैरे आणि व्हिडिओ आणि थोडीशी हसी मजाक. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. सहज फिरायला आलो होतो तर व्हिडिओ काढून घेतला कॉलेजचा, कॅम्पसचा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाकी bye bye, love you all,
घेऊ शकता तुम्ही.
bye bye. मित्रांनो, व्हिडिओमधला तो जो पार्ट होता तो पूर्णपणे स्क्रिप्टेड होता, त्यामुळं त्या पार्टमुळे त्या काकांच्या नोकरीवर म्हणा, जॉबवर म्हणा काही परिणाम होऊ नये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कॉलेज ओरिजिनलमध्ये खूप चांगलं आहे, चांगलंच आहे कॉलेज, शिकवता बी छान असं मी विद्यार्थ्यांना विचारलं. आणि तो जो पार्ट होता तो पूर्णपणे स्क्रिप्टेड होता, तर त्या काकांच्या जॉबवर काही परिणाम होऊ नये त्याचा. आणि दुसरी गोष्ट, चांगलं आहे कॉलेज, कॅम्पस वगैरे खूप छान आहे, कॅन्टीन वगैरे आहे कॉलेजच्या बाजूला, हॉस्टेल वगैरेची सुविधा आहे आणि बरंचसं काही आहे कॉलेजमध्ये. तर तुम्ही जाऊन, आम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी गेलो होतो, आमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं आणि कॉलेजचा टूर देण्याचा प्रयत्न मी तुम्हाला केला, कशा पद्धतीचं कॉलेज आहे, किती ताळं आहेत, लिफ्ट वगैरे. तर असा काही परिसर होता त्या कॉलेजचा. तर तुम्ही अजिबात हा विचार करू नये की कॉलेजमधले जे गार्ड सिक्युरिटी होते त्यांनी तिथे इंजिनिअरिंग केली होती. तो पार्ट पूर्णपणे स्क्रिप्टेड होता. तर त्या स्क्रिप्टेड पार्टमुळं त्यांच्या नोकरीवर काही परिणाम होऊ नये अशीच मी आशा करतो. आणि त्याच्यात त्यांचा काही दोषही नव्हता, इनोसंट होते एकदम. तर बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कॉलेज एकदम मस्त आहे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ टूर नक्कीच सांगा. जर अजून काही व्हिडिओ टूर द्यायचा असला त्या कॉलेजचा तर नक्की सांगा, पुन्हा जाऊन व्हिडिओ टूर करेल नक्कीच. कॉलेजची लॅब वगैरे आणि सगळंच एकदम मस्त वाटलं, चांगलं होतं कॉलेज थोडक्यात. आणि थोडंफार स्क्रिप्ट करावी लागती, व्हिडिओला व्ह्यूज तरी आले पाहिजे ना. Bye bye, love you all.